हॅलो.
हॅलो.
अ, तालुका आरोग्य अधिकारी बोलतायत का?
हो हो.
साहेब म्हटलं मी शेखर पगार बोलतोय.
हां हां, बोला ना.
करजगावांच्या सरकारी दवाखान्यात एका आदिवासी महिलेचं बाळ दगावलं.
हां हां.
तिथं अधिकारी नाही, कर्मचारी नाही, का योग्य आहे का?
नाही, मी आता तिकडूनच मला फोन आला होता त्याच्याबद्दलच. मी त्यांच्याशी एम ओ शी बोललेलंच आहे. आपण तिकडे जाणारच आहे उद्या मी. ते कशामुळे झालं काय नाही हां.
विषय म्हणजे तुम्ही सर्वसामान्यांच्या आदिवासींच्या जीवनाशी खेळताय. एक लक्षात असू द्या, एक म्हणजे लहान मुलगा त्याच्या तिथे दगावलं, किती मोठी घटना आहे.
हं, हं. हो हो, मी तर तिकडे जाणारच आहे.
तिथल्या कर्मचाऱ्यांवर, तिथल्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्ही रास्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही.
हां. हो हो हो.
मालेगाव तालुक्यातले असे बरेचसे दवाखान्यात की ते कर्मचारी राहत नाही, अधिकारी राहत नाही, सुट्ट्या मारतात. हे चांगलं आहे का सर?
हं, हं.
उद्या आपली परिस्थिती आपल्या परिवाराला तर आपल्याला किती वाईट वाटणार.
नाही नाही.
एका लहान म्हणजे लहान बाळाचा मृत्यू झाला, फार दुर्दैवी घटना आहे सर.
हो.
आपल्याला त्याच्यावर काही राजकारण करायचं नाही.
हो. हो हो, बरोबर आहे.
हो, परंतु जर न्याय नाही मिळाला तर.
हो.